सत्तेत असतील, विरोधी पक्ष असतील, त्यांना मुली आहेत ना साहेब, एकच मला मुलगी आहे का एवढी? सगळे कुणी ज्यांच्या हातात सत्ता असेल, जर सत्ता तरी विरोधक कुणी असेल त्यांनी काम म्हणजे हे ते आम्हाला न्याय द्यावा, आमच्या मुलीला न्याय द्यावा, अशी आमची मागणी आहे. चर्चा आपला 1 ऑक्टोबरला त्यांनी शिफ्ट केलं सामान. त्यावेळेस हे आरोपींनी माझ्या मुलीला सांगितलं की हे महत्वाचे कागदपत्र आहेत, हे मात्र व्यवस्थित ठेव. पण ते काही म्हणजे मला मी हे करीन थोड्या थोड्या कारणावर म्हणून ती महत्वाचे म्हणल्यावर मला पत्नी म्हणून माहीत पाहिजे म्हणून तिने ते तपासले तर तिच्या हातात हे रिपोर्ट लागला. कोणचा? त्या मुलीबरोबर एका आंबेजोगाईच्या 2021ला सोनोग्राफी करून अबॉर्शन केले आणि त्याच्यावर Anant Garje पती, आनंद भगवान गर्जे पती असं नाव आहे. तुम्ही ते मी पोलिसला दिलाय ते रिपोर्ट, हे जपून ठेवा. मग मी गौरीला मुलीला म्हणलं, बाई हे एवढं जर होत असेल तर तुला टॉर्चर करणारच आहेत, तू तिथं राहू नको, ये आपण मिटिंग टाकू, एवढ्याला बोलू. म्हणले की मला सोडायचं नाही. त्यांनी मला धमकी दिली का मी तुला मारीन, तू मरल, त्यो मरल आणि मग सगळं संपून जाईन. त्यामुळं पप्पा एवढं हे झालंय तर मला राहू दे इथं, मला नका नेऊ किंवा मिटिंग टाकू नका. आणि जर मिटिंग टाकून मला राहायचं तर ते एक अपराधासारखं होतं आणि सगळीकडे चर्चा होती, नातेवाईक भाऊ की बा असं आहे मग असं आहे. तर ती एक विनंती आहे की तेव्हा आम्हाला माहीत झाल्यावर आम्ही जरा लक्ष द्यायला लागलो, फोन करायला लागलो, ती फोन करायला लागली आणि फोन केल्यानंतर तिने सांगितलं की असं आहे. आणि मी बड्डे होता त्यांचा, त्याला मुद्दाम गेलो की बा यांचं कसं चाललंय. त्यावेळेस सुद्धा मी म्हणलं याला मी वैयक्तिक बोलतो आधी, आणि जर त्याने ऐकलं नाही तर मग नातेवाईक मध्यस्थी माणसं ताईकडं आपण जाऊ, ताईकडं असल्यामुळं. आणि ती म्हणली नाही पप्पा, त्यांनी मला सांगितलं असं तसं.
कधी होता वाढदिवस, कधीची गोष्ट आहे?
3 ऑक्टोबर. आणि तोपर्यंत सुद्धा काही नाही. हे डायरेक्ट आम्हाला तोपर्यंत चांगले, पण डायरेक्ट आम्हाला किती 23 तारखेला शनिवारी संध्याकाळी फोन आला. आणि फोन येताना सुद्धा त्याच्यात वेगळा आला. मला बोलले की मामा गौरी सुसाईड करायला लावली. अरे बरं, गौरी सुसाईड म्हणलं काय करायला लागली, सुसाईड म्हणजे काय करायला लागली? म्हणजे पॉयझन घ्यायला लागली. म्हणलं मग गौरीला द्या आम्हाला, येऊ सर वाचल, बोलतो तर आम्ही समजून सांगू. मग कट केला, बोलायला द्या म्हणलं. कट केला की लगे माझ्या मिसेस, आम्ही एका लग्नात होतो माऊली लॉन्सला, तर लगेच 5च मिनिटात तिच्या याच्यावर फोन आला, मामी तुमची मुलगी प्रेतच माझ्या समोर आहे, बघा आता हिने काय केलं. असं जर त्याचं आमचं बी काढा रेकॉर्डिंग. मी तर काय रेकॉर्ड आपल्याला माहीत होतं का असं होईना रेकॉर्डिंग, मी रेकॉर्डिंग वगैरे लावलेलं नाही मोबाईलला. माझी बोललेली तुमचं CDR मध्ये काय येईल ते पहा आणि सत्यता समोर आणावं ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
या एकूण संपूर्ण प्रकरणाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री असतील, पंकजाताई असतील, आता काय मागणी असणार आहे?
एवढे दोनच नाही, जे जे सत्तेत असतील, विरोधी पक्ष असतील, त्यांना मुली आहेत ना साहेब, एकच मला मुलगी आहे का एवढी? सगळे कुणी ज्यांच्या हातात सत्ता असेल, जर सत्ता तरी विरोधक कुणी असेल त्यांनी काम म्हणजे हे ते आम्हाला न्याय द्यावा, आमच्या मुलीला न्याय द्यावा, अशी आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.